सर्वांना नमस्कार. हाय गाईज, मी नामदेव गरुड, अ, namdeo garud special teacher या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मंडळी, मी आज आपल्यासाठी एक नवी कोरी करकरीत आणि अतिशय अ, आजच्या दिवसाला अतिशय साजेशी अशी कविता आपल्या करता घेऊन आलोय आणि कवितेचं नाव आहे रक्षाबंधन. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, श्रावण महिन्यात येणारा सण हा रक्षाबंधनाचा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने माझे एक मित्र आहेत साताऱ्याचे, वाई तालुक्यात बावधन नावाचं गाव आहे त्यांचं आणि प्रवीणजी कदम म्हणून त्यांचं नाव आहे. तर त्या प्रवीण कदमांनी रक्षाबंधन नावाची कविता लिहिली आणि बहीण भावाच्या छान नात्याची धाग्याची गुंफण शब्दांमध्ये गुंफलेली. तेव्हा कविता सादर करतोय रक्षाबंधन, कवी प्रवीण कदम. श्रावण मास आला, आनंदाची लाट आली. श्रावण मास आला, आनंदाची लाट आली, बहीण भावाच्या प्रेमाची अनोखी भेट आली. बहीण भावाच्या प्रेमाची अनोखी भेट आली. राखीचा सण हा नात्यांचा धागा, राखीचा सण हा नात्यांचा धागा, बहीण बांधते भावाला प्रेमाचा धागा, बहीण बांधते भावाला प्रेमाचा धागा. बालपणीच्या आठवणी मनात दाटतात. अगदी खरंय, बालपणीचं प्रेम असतं आणि त्या आठवणी मनात दाटत असतात. म्हणून म्हणायचंय कवीला, बालपणीच्या आठवणी मनात दाटतात, हसणे रुसणे सारे आठवतात, हसणे रुसणे सारे आठवतात. भाऊ देतो वचन रक्षण करण्याचे. यस, बहिणीला भाऊ कायमच वचन देत असतो, म्हणून कवीला म्हणायचंय, भाऊ देतो वचन रक्षण करण्याचे, बहीण मागते देवाकडे आयुष्य भरभराटीचे, बहीण मागते भावा देवाकडे आयुष्य भरभराटीचे. रेशमी धाग्यांमध्ये प्रेम गुंफलेले, रेशमी धाग्यांमध्ये प्रेम गुंफलेले, नात्याचे हे बंधन अतूट जुळलेले, नात्याचे हे बंधन अतूट जुळलेले. रंगांनी भरलेली राखी दिसते सुंदर, रंगांनी भरलेली राखी दिसते सुंदर, भाऊ बहिणीचे प्रेम जणू सागर. राखी बांधताना बहीण गाते गाणी, राखी बांधताना बहीण गाते गाणी, भावाच्या चेहऱ्यावर हास्य बघुनी, भावाच्या चेहऱ्यावर हास्य बघुनी. दूर असला भाऊ तरी मन जवळ, दूर असला भाऊ तरी मन जवळ, रक्षाबंधनाचा सण आणतो प्रेमळ, रक्षाबंधनाचा सण असतो प्रेमळ. बहिणीच्या डोळ्यांत भावासाठी माया, बहिणीच्या डोळ्यात भावासाठी माया, आणि भावाच्या मनात बहिणीसाठी छाया, भावाच्या मनात बहिणीसाठी छाया. हा सण आहे खास प्रेमळ आणि खरा, हा सण आहे खास प्रेमळ आणि खरा, बहीण भावाच्या नात्याचा अतूट निवारा, बहीण भावाच्या नात्याचा अतूट निवारा. प्रत्येक घरात साजरा होतो हा आनंद, प्रत्येक घरात साजरा होतो हा आनंद. रक्षाबंधनाचे गीत सदा गुंजत राहो अखंड. रक्षाबंधनाचे गीत सदा गुंजत राहो अखंड. खूप खूप धन्यवाद. तेव्हा मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कविता आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.